सन्माननीय विरोधी पक्ष नेते तुमचा विषय सगळ्यांनी पवार आणि आबासाहेब यांनी जो विषय ठेवलेला आहे माझं उद्या माझं उद्या माझं झाल्यानंतर माझं उद्या ठीक आहे अध्यक्ष अध्यक्ष महोदय राज्य सरकार या संदर्भात जी काही कारवाई करते ती पूर्णपणे नियमानी कारवाई करते अध्यक्ष महोदय या ठिकाणी मागासवर्ग आयोग ज्या कायद्याने आपण स्थापित केला त्या कायद्याच्या तरतुदी मी आपल्याला वाचून दाखवतो या कायद्यामध्ये स्पष्टपणे आहे सेक्शन चौदा द कमिशन शॅल प्रिपेअर इन सच फॉर्म अँड ऍट सच टाइम फॉर इच फायनान्शियल इयर as may be prescribed, its annual report giving a full account of its activities during the previous financial year, and forward a copy thereof to the State Government, without prejudice to the provision of subsection 1, the Commission may forward such additional reports, in particular about its recommendations regarding the list and as and when deemed expedient. Pandramaniamantlai. The State Government. Shall cause the annual report together with the memorandum of action taken or the advice or recommendation tendered by the Commission under section 9 and 11 and the reason for the non acceptance, if any, of any such advice or recommendation and the audit report to be laid as soon as may be after they are received. बिफोर इच हाऊस ऑफ स्टेट लेजिस्लेचर काय म्हटलंय अध्यक्ष महोदय कायद्यामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे अन्युअल रिपोर्ट द्यायचा आहे तरी दुसरं त्यांनी काय म्हटलंय ऍक्शन टेकन रिपोर्ट द्यायचा आहे आणि कशावर द्यायचं आहे ऍक्शन टेकन रिपोर्ट रिकमेंडेशन एक्सेप्ट केले असतील तर काय एक्सेप्ट केले रिजेक्ट केले असतील तर काय रिजेक्ट केले या संदर्भातला रिपोर्ट कायदा सांगतो आता अध्यक्ष महोदय प्रिसिडेंट्स काय अध्यक्ष महोदय या राज्यामध्ये हा बावन्नवा अहवाल आहे यापूर्वी राज्य मागासवर्ग आयोगाचे एक्कावन्न अहवाल या ठिकाणी राज्य सरकारकडे सादर झाले या एक्कावन्न अहवालापैकी एकही अहवाल या सभागृहात मांडण्यात आलेला नाही एकही नाही आणि अध्यक्ष मोदय असं नाही आहे अध्यक्ष मोदय कायद्यातल्या तरतुदी जाती करता पोट जाती करता वेगळा नाही आहे आणि यातल्या अनेक अहवालांमध्ये जाती पोट जाती नाही जातींच्या संदर्भातलंही रिकमेंडेशन झालं आता माझं उद्या माझं उद्या आता माझं उद्या आता बोलूया बोलू द्या तुमचं ऐकलं त्यांचं ऐकूया काही बिलकुल नाही अध्यक्ष मोदय या संदर्भात खाली बसा प्लीज खाली बसा तुमचं सगळ्यावर ऐकलं त्यांचं ऐकू द्या राज ऐकलं नाही खाली बसत प्लीज राज्य सभे नाही बिलकुल मी हे कमिटमेंट करतोय अध्यक्ष मोदय या सभागृहात विधेयक आणण्याच्या आधी या सभागृहात विधेयक आणण्याच्या आधी या ठिकाणी एटीआर मांडण्यात येईल जो या कायद्यानुसार सांगण्यात आलेला आहे या कायद्यानुसारचा एटीआर अध्यक्ष महोदय या सभागृहामध्ये मांडण्यात येईल अध्यक्ष महोदय दुसरा मी स्पष्टपणे सांगतो अध्यक्ष मोदय ओबीसी समाजामध्ये जे बावन्न टक्के आरक्षण दिलंय त्याला कुठलीही बाबा न आणता मराठा समाजाला स्वतंत्रपणे या ठिकाणी अध्यक्ष मोड आरक्षण देण्यात येणार आहे माननीय भुजबळ साहेब आपण जे सांगितलं त्याची माहिती मी घेतली दोन टक्के आरक्षण जे आपण एसबीसीला दिलंय हे वेगळं आहे मी आता ती माहिती घेऊन आलोय त्यामुळे राज्यामध्ये आत्ता बावन्न टक्के आरक्षण आहे पन्नास टक्के नाही एसबीसीचं दोन टक्के आरक्षण जिवंत आहे या संदर्भात जीएडीने आता सगळी माहिती माझ्याकडे दिलेली आहे त्यामुळे या ठिकाणी अध्यक्ष महोदय मराठा समाजाला जे आरक्षण द्यायचं आहे ते स्वतंत्रपणे या ठिकाणी सरकार देणार आहे यांच्या मनामध्ये काढवलेलं आहे यांच्या मनामध्ये खोट आहे खोट आहे यांच्या मनामध्ये अध्यक्ष महोदय मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या संदर्भात राज्य सरकार कमिटेड आहे याच अधिवेशनामध्ये मराठा समाजाचा आरक्षणाच्या संदर्भातला कायदा हा अध्यक्ष महोदय या ठिकाणी मांडला जाईल एटीआर देखील मांडला जाईल आणि त्याचसोबत अध्यक्ष महोदय धनगर समाजाच्या संदर्भात अध्यक्ष महोदय अतिशय स्पष्ट भूमिका सरकारने मांडलेली आहे अहवाल आमच्याकडे आलेला आहे या अहवालाच्या संदर्भात अभ्यास चाललाय एका लिमिटेड वेळात आम्ही तो पूर्ण करू आणि अध्यक्ष महोदय त्याही संदर्भातला एटीआर योग्य वेळी या सभागृहात मांडलं जाईल आणि धनगर समाजाच्या संदर्भात अध्यक्ष महोदय आदिवासी समाजाला दिलेल्या सवलतीत कुठेही वाटेकरी न करता अध्यक्ष महोदय आदिवासींच्या आरक्षणावर कुठलीही गबा न येता अध्यक्ष महोदय धनगर समाजाच्या संदर्भातल्या योग्य शिफारशी केंद्र सरकारला पाठवल्या जातील अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय या ठिकाणी मला यांना विचारायचंय तुम्ही रोज मुस्लिम आरक्षणाचं बोलता तुम्ही सांगा आरक्षण मुस्लिम समाजाला दिलं की त्यातल्या काही जातींना दिलं मुस्लिम समाजाला आरक्षण दिलेलं नाही अध्यक्ष महोदय त्यातल्या काही जातींच्या संदर्भात त्यांनी दिलाय यापूर्वी अध्यक्ष महोदय मुस्लिम समाजातल्या पावन जातींना ओबीसीतलं आरक्षण युतीचं सरकार होतं ते आम्ही दिलं युतीच्या सरकारने दिलं अध्यक्ष महोदय आणि अध्यक्ष महोदय हे खरे अध्यक्ष महोदय ज्यावेळी उच्च न्यायालयामध्ये केस झाली उच्च न्यायालयामध्ये अध्यक्ष महोदय या ठिकाणी नोकरीवर उच्च न्यायालयाने स्थगिती दिली शिक्षणावर दिली नाही अध्यक्ष महोदय ही जरी स्थगिती दिली नाही तरी अंतिम निर्णय दिला नाही कुठल्याही समाजाला आरक्षण द्यायचं असेल त्यांना मागास घोषित करावं लागतं सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे अशा प्रकारे अध्यक्ष महोदय त्यांना मागास घोषित करण्याच्या संदर्भात केवळ आणि केवळ मागासवर्ग आयोगाला अधिकार आहे यांना जर वाटत असेल तर त्या ज्या चाळीस बेचाळीस जाती म्हणतात त्यांना मागासवर्ग आयोगाकडे पाठवा मागासवर्ग आयोग त्याच्यावर निर्णय करेल मागासवर्ग आयोगाचा निर्णय राज्य सरकारवर बंधनकारक असेल तर अध्यक्ष महोदय यांना मुस्लिम समाजाला हे आहे मुस्लिम समाजाला आरक्षण नाही मतांचं राजकारण करताय या राज्यामध्ये हे मतांचं राजकारण करताय अध्यक्ष महोदय आणि म्हणून अध्यक्ष महोदय माझा सवाल आहे जर तुम्ही अशा अध्यक्ष महोदय मला सांगा मुस्लिम समाजाच्या उच्च आणि तंत्र शिक्षण मध्ये तुम्ही स्कॉलरशिप पाहून दिली अध्यक्ष मोदय आणि पन्नास टक्के त्यांच्या पैसे आमच्या सरकारने हा निर्णय केला का तुम्ही केवळ कारण तुम्हाला मुस्लिम समाजाचा वापर केवळ वा मतांकरता करायचा आहे तुम्ही त्याला वोट द्यायचं समजता तुम्ही त्यांना अध्यक्ष त्यांचा विकास करायचा नाहीये नाहीतर कर रंगनाथून आयोग कोणाच्या काळात आला सच्चर आयोग कोणाच्या काळात आला का तुम्ही रंगनाथर आयोग आणि सच्चर आयोगाच्या नंतर मुस्लिम समाजाला आरक्षण दिलं नाही का नाही तिला सांगा याचं सा कारण आहे तुम्ही खोली तुम्हाला केवळ राजकारण के करायचंय मुस्लिम समाजाला भडकवायचं आहे मुस्लिम समाजाच्या पाठीशी आम्ही उभे राहू प्रत्येक समाजाच्या पाठीशी आम्ही उभे राहू अध्यक्ष महोदय या ठिकाणी अध्यक्ष महोदय अतिशय स्पष्ट भूमिका मांडली आहे अध्यक्ष महोदय मराठा समाजाला आरक्षणाचा कायदा करू या नियमानुसार इतिहास देखील मांडू धनगर समाजाचा प्रश्न देखील सोडव आणि अध्यक्ष महोदय यांना आता केवळ राजकारण करायचं आहे हे राजकारण मान्य नाही अध्यक्ष मोदय समाज विघातक अशा प्रकारच्या कृटी करू नका हात जाळून विनंती आहे याच्यावर राजकारण करू नका एकत्रितपणे निर्णय करू एकत्रितपणे समाजाचे प्रश्न सोडवू पण तुम्ही जर निवड राजकारण कराल तर राजकारणाला राजकीय उत्तर द्यायला देखील आम्हाला येत आम्ही राजकीय उत्तरच असताना देऊ अध्यक्ष मोदय आणि ठिकाणी अध्यक्ष मोदय या प्रश्नावर राज्य सरकारनं अतिशय समर्पक उत्तर दिलेलं आहे अध्यक्ष मोदय यांना राजकारण करू द्या राज्य सरकार आरक्षण दिल्याशिवाय राहणार नाही